नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण अशी युनिक अशी रेसिपी बघणार आहोत. म्हणजे ती अशी खूप सतत आपण बनवत नाही आणि जास्त करून ना ही खानदेशात रेसिपी बनवली जाते आणि जास्त जळगाव आणि भुसावळ ह्या साईडला ही रेसिपी अत्यंत लोकप्रिय आहे. तर आज आपण बनवणार आहोत कळण्याची भाकरी आणि चटणी. तर कळण्याची भाकरी म्हणजे काय असतं, तर एक किलो ज्वारी घ्यायची असते. एक किलो ज्वारी चांगली निवडून घ्यायची. त्याच्यामध्ये असे काळे उडीद असतात पाव किलो, असे पाव किलो उडीद घ्यायचे, काळे उडीद. आणि मेथीचे दाणे थोडा पाव चमचा, मेथीचे दाणे अगदी थोडे घ्यायचे, असा पाव चमचा भरून किंवा असे अगदी एवढेसेच टाकायचे त्याच्यामध्ये. ते सगळं मिक्स मिक्स करून दळून आणायचं. तर दळून आणायचं आणि त्याच्यासोबत सोबत चटणी, शेंगदाण्याची चटणी करतात. तर आता माझं पीठ इथे रेडी आहे, मी दळून आणलेलं आहे. तर त्याला कळणा असं म्हणतात, कळण्याचं पीठ आहे तर त्याला कळणा म्हणतात. आणि ती कळण्याची भाकरी आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी खाल्ली जाते. तर ती इतर भाजीसोबत ही भाकरी खात नाही, स्पेशली ती चटणी ह्या भाकरीबरोबर खातात. तर चटणी आपण आधी बनवून घेऊया. चटणीला मला साहित्य लागणार आहे. एक वाटी शेंगदाणे उकडून घेतलेले आहेत मी. त्यानंतर मला एवढी सारी कोथिंबीर लागणार आहे. तीन ते चार मिरच्या घेतल्या आहेत, तीन साध्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक अशी ती तिखट असते ना ती घ्यायची, म्हणजे जरा तिखटपणा बरा येतो. आणि सहा ते सात ते आठ पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे आणि चवीनुसार मला मीठ लागणार आहे. तर आपण आता प्रथम सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेऊया. आता इथे आपण गॅस पेटवलेला आहे. आपण इथे आता पॅन गरम करायला ठेवणार आहोत. पॅन गरम झाल्यानंतर शेंगदाणे मंद आचेवर किंवा मीडियम गॅस आधी फास्ट ठेवायचा आहे. त्याच्यानंतर कमी अधिक करून शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊया आपण. तर आता आपला पॅन गरम होतो. पॅन आता छान गरम झालेला आहे. इथे आपण हे वाटीभर शेंगदाणे, ही अशी छोटी वाटी आहे तेवढे भरून मी शेंगदाणे घेतलेले. तर आता आपण छान आधी शेंगदाणे भाजून घेऊया. बघू शकता शेंगदाणे आपले छान भाजले गेलेले आहेत. हे बघा छान भाजलेले आहेत. आता आपण याला एका एका ताटलीत काढून घेऊया. बघू शकता शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण याला थोडं थंड होऊ देऊया आणि याची साल काढायची, अर्धवट अशी साल काढायची, सगळे पूर्ण पांढरे नाही करायचे आहेत आपल्याला, थोडेसे साल काढून आपण हे करूया. याला तर आपण थंड होऊ देतोय. आता इकडे आपण पॅन गरमच आहे, गॅस कमी केलेला आहे. ह्या मिरचीला असे दोन भागामध्ये कट करायचे आहे आणि मिरचीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची.
मिरची पण आपल्याला छान भाजून घ्यायची. बघू शकता आपली मिरची पण छान भाजून झालेली आहे. आता माझे शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत आणि मिरची पण भाजून झालेली आहे. तर आपण आता काय करणार आहोत, ह्या मिरच्या मिक्सरमध्ये मोठं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण ह्या भाजलेल्या मिरच्या टाकूया, कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. हे सगळं कच्चंच टाकायचं आहे, हां, भाजायचं फक्त मिरच्या भाजायच्या आणि शेंगदाणे भाजायचे. लसूण कच्चाच टाकायचा, त्याचा फ्लेवर असा चांगला येतो. आणि हे शेंगदाणे, ही आपण शेंगदाण्याची ओली चटणी बनवतोय भाकरीसोबत खाण्यासाठी. तर हे शेंगदाणे मी पापडून वगैरे घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ देणार आहे. चवीनुसार मीठ टाकूया आपण. थोडं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण ही चटणी अशी ओली चटणीच असते, म्हणजे पाण्याचं प्रमाण इथे अर थोडासा अर्धा ग्लास मी असं याच्यामध्ये पाणी टाकते. म्हणजे अशी लिक्विड फॉर्ममध्येच ती झाली पाहिजे, खूप लिक्विड पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तर आपण याला आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघू शकता चटणी आपली अगदी बारीक अशी वाटली गेलेली आहे. तर आता आपण ती एका पॉटमध्ये काढून घेऊया, एका भांड्यामध्ये काढून घेऊया, पातेलं आहे त्याच्यात. आणि ही अशी कच्चीच असते, त्याला फोडणी वगैरे मारू शकता तुम्ही, म्हणजे जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी, पण अशी अशी जास्त प्रमाणात करतात आणि अशी छानसुद्धा लागते ती भाकरीसोबत. बघू शकता आता हे पाण्याने मी थोडं पाणी याच्यामध्ये टाकते. हे पाणी असं विसळून जर असं मिक्स करायचं याच्यामध्ये. बघू शकता चटणी आपली रेडी आहे. आता आपण भाकरी करायला घेऊया. इथे आता मी पाणी गरम करून घेतलेलं आहे भाकरी बनवण्यासाठी आणि इथे मी असं वाटीभर पीठ आपण चाळून घेऊया. पाणी पाणी थोडं कोमट करायचं आहे. एक ते दीड वाटी मी असं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आता एरवी आपण भाकरी करताना म्हणजे ज्वारीची, बाजरीची, तांदळाची करतो, त्याच्यात आपण मीठ घालत नाही, पण आपण जेव्हा कळण्याची भाकरी बनवतो ना त्याच्यात आपल्याला थोडं मीठ वापरायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ वापरायचंच आहे. तर थोडं मीठ टाकून द्यायचं इकडे. म्हणजे ही भाकरी आहे ना मीठ घालून भाकरी बनवतात, त्यामुळे मग ही छान होते, चटणीसोबत छान लागते. याचं आपण छान असं याचं पीठ मळून घेणार आहोत.
आणि पीठ मळताना थोडा तुम्हाला असा चिकटपणा जाणवेल, कारण ते उडीद असतात ना त्याच्यामध्ये, त्यामुळे मग चिकटपणा येतो भाकरीला. पण गरम पाण्यामध्ये मळल्यावरती आपण भाकरी थापू शकतो व्यवस्थित. आणि पौष्टिक असते कळण्याची भाकरी, म्हणजे खूप पौष्टिक असते, ज्वारी आणि उडीद याचं कॉम्बिनेशन असल्यामुळे. तर आपण आता हे छान असं मळून घेऊया आणि मग याची भाकरी करूया. हा छोटा उंडा आपण केलेला आहे भाकरीच्या पिठाचा. थोडं पीठ असं चाळून घ्यायचं आहे भाकरी करताना, थोडं आपल्या हाताला लावायचं आहे, असं गोल गोल करायचं आहे आणि छानपैकी भाकरी थापायची. थोडं जास्तीचं मी साईडला केलं, जास्त झालेलं तर अशी पातळ व्यवस्थित छान थापली जाते. इथे मी गॅस पेटवला आहे, तवा गरम होतोय आपला. भाकरी ठेवण्यासाठी मी हे घेतलेलं आहे स्वच्छ फडकं अंथरून. आणि इकडे आपलं तवा गरम होतोय. आता इथे तवा गरम झालाय, आपल्याला चेक कसं करायचं आहे, थोडं पाणी टाकायचं. हे असं आलं म्हणजे आपला तवा गरम झालेला आहे. तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे. आणि आता आपण भाकरी टाकूया. वरतून पाणी लावायचं आहे. पूर्ण भाकरीचं वरचं पाणी सुकलेलं आहे. आता आपण हिला टर्न करूया. आता ही साईड भाजू द्यायची आहे. बघू शकता इथे मी दुसरी भाकरी पण करून घेतली आहे.
भाकरी करताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. हे बघा, ही साईड आपण छान भाजून घ्यायची आहे. आणि असं फडकं घ्यायचं आहे, त्याने असं छान दाबायची आहे भाकरी, म्हणजे छान शेकली जाते. नंतर पलटी करायची आहे. हे गावी कसं चुलीवर वगैरे शेकतात, आपण आता गॅसवर असंच आपल्याला उलटं करून शेकावं लागतंय. छान बघा फुगलेली आहे आणि छान भाकरी भाजून झालेली आहे. हिला आपण भांड्यात ठेवूया. असं बघा, म्हणजे आपली कळण्याची भाकरी तयार आहे. आता आपण दुसरी भाकरी टाकूया. हिला पण आपण छान पाणी लावतो आहोत आणि ह्याच पद्धतीने आपण भाकरी करून घेणार आहोत. सगळ्या भाकरी आपण करणार आहे. जेवढं आपण पीठ हे भिजवलेलं आहे. बघू शकता आपली चटणी पण तयार आहे, कळण्याची भाकरी आणि कळण्याची भाकरी पण तयार आहे. तीन चार भाकरी केल्या मी. त्याच्यामध्ये आता खाण्याची पद्धत आहे, ही भाकरी कशी खायची म्हणजे इतर भाज्यांबरोबर ही चांगली लागत नाही. तर आपण एक तिथे ताट घेतलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. ही भाकरी ही अशी वाढून घ्यायची आहे, त्याच्यासोबत ही कच्चीच चटणी आणि ह्या चटणीवर असं कच्चं तेल असतं ना, ते असं टाकायचं आहे. ही जळगाव भुसावळ साईडला खूप लोकप्रिय डिश आहे आणि अतिशय सुंदर लागतं आणि मग भाकरीसोबत हे खायचं आहे. आणि तुम्हाला क कच्ची चटणी नसेल आवडत तर तुम्ही त्याच्यावरती जिरं, मोहरी, हिंग नेहमी आपण फोडणी करतो, कढीपत्ता, त्याची फोडणी ओतू शकता तुम्ही. हिरवी मिरची करून परतून फोडणी टाकायची, तशी पण छान लागते आणि ही तर जास्तच छान लागते. कच्चं तेल ओतून आणि कळण्याची भाकरी आणि चटणी आपली तयार आहे. आणि नक्की करून बघा आणि तुम्हालाही ही खूप आवडेल. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.